मुस्लिम महिलेचा हिजाब उडून तिचा अपमान केल्याप्रकरणी आज बोदवड तहसील येथे मुस्लिम सेवा संघ तालुका अध्यक्ष अक्रम शेख यांनी बोदड तहसीलदार यांना निवेदन देत सदर घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे मुस्लिम सेवा संघ तर्फे आज दिनांक अठरा रोजी बोदड येथील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले की बिहार राज्यामध्ये वैद्यकीय पदवी समारंभ या कार्यक्रमामध्ये मुस्लिम महिला डॉक्टर यांचा हिजाब ओढून बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सदर महिलेचा अपमान केलेला आहे या घटनेचा संघटनेतर्फे निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे निवेदन देतेवेळी बी डी इंगडेसर महासेन सुरडकर राजेश बोदडे शेख अक्रम सुदर्शन खराटे शेख शाहरुख हे उपस्थित होते नितीश कुमार थोड्याच दिवसापूर्वी लाडक्या बहीण योजनेतून निवडून आले आणि निवडून आल्यानंतर लगेच ते बदलून गेले आणि महिलेचा अपमान करायला लागले म्हणजे निवडून येण्याच्या टायमाला लाडकी बहीण निवडून आल्यानंतर महिलाचा अपमान करणे आणि म्हणजे भारतीय संविधान आणि छत्रपती शिवाजी महाराज महिलांचा अत्यंत आदर करत होते त्याप्रमाणे यांनी महिलांचा आदर केला पाहिजे होता पण त्यांनी महिलांचा अपमान केला या मंडळी बोधवरकरांसाठी एकदम खुशखबर आता लग्न रिसेप्शन बर्थडे पार्टी किंवा कोणताही खास सोहळा असो जळगाव नाशिक मुंबईला धाव घेण्याची गरजच नाही कारण बोधवर मध्येच सुरू झाली आहे अग्रवाल लॉन्स भव्य प्रशस्त आणि एकदम सुसज्ज इथे मिळतात लग्न समारंभ व जेवणासाठी स्वतंत्र मोठा आणि आकर्षक हॉल फर्निचर युक्त पंचवीस पेक्षा जास्त रूम्स, तेही अटॅच बाथरूम सह गार्डन आणि मुलांसाठी खास प्ले एरिया भरपूर पार्किंग मस्त सोय स्वच्छता आणि जनरल व्यवस्थापन सुविधा ऑन पॉइंट तुमच्या खास दिवसाला करू शकता अजून खास स्टायलिश भव्य आणि सुंदर पत्ता अग्रवाल लॉन्स मलकापूर रोड जय माता दी जिनिंग जवळ बोदवड संपर्क मोहित अग्रवाल कॉल नाव नाईन फोर टू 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 नाईन टू सेव्हन वन वन अँड नाईन थ्री सेव्हन झिरो सेव्हन फोर फाईव्ह सेव्हन झिरो फाईव्ह बोधवड शहरातील गच्ची ताब्याचे घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या घरामध्ये ह्या कॉलनी मध्ये येऊ शकेल आयुष्यात पण सोचलं असं सुखी जीवनामध्ये जिवंत होऊन राहिलो आणि मी जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन शाळा जवळ आहे बाजार जवळ आहे विशेष म्हणजे असं कोणत्याच गोष्टी असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बा की दूर जावं लागेल असा विचारच येत नाही मला अख्ख्या बोधवड मध्ये पाण्याचा काळ पडेल पण आमच्या जयनगर मध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज एक तास पडते घरामध्ये बिगर मोटर ना आमच्या हजार लिटरची टाकी भरते आहे कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला एवढी सुविधा कुठंच नाही